साळगाव ह्या पुस्तकाविषयी, गावाविषयी आणि गोव्याच्या त्या भागातील खास करून संस्कृतीविषयी आपण आज इथे काही बोलणार आहोत. आणि त्या निमित्ताने माझं साळगाव हे जे छोटं खानी पुस्तक आहे त्याचं उद्घाटनही करणार आहोत, प्रकाशनही करणार आहोत. आणि त्या निमित्ताने परत आपले विचार, आपलं पांडित्य, आपलं ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न राहणार आहे. तर आपलं याच्याविषयी काय म्हणणं आहे?
की मुळामध्ये एखादी व्यक्ती म्हणजे आपण कधी न पाहिलेल्या, अनुभवलेल्या गावाविषयी लिहिते, हीच मुळात मोठी गोष्ट आहे की एवढं तुम्ही आपल्या मूळ पूर्वजांच्या गावाविषयी एवढ्या दूरवरून संशोधन करून, सखोल संशोधन करून लिहिलेलं आहे. तर मुळामध्ये ही खूप महत्वाची गोष्ट मला वाटते की गोव्यातलं आपलं पूर्वजांचं गाव, ते गाव आज सगळं बदललेलं आहे, परंतु त्याचा सगळा इतिहास शोधून काढून, वेगवेगळे पुरावे शोधून जे सखोल संशोधन करून जे आपण लिहिलेलं आहे, ते साळगावची एक वेगळी ओळख या निमित्तानं, या पुस्तकाच्या निमित्तानं घडेल असं मला वाटतं. त्याचबरोबर साळगाव आणि गोवा असं पुस्तकाचं शीर्षक आहे. म्हणजे गोव्याची सुद्धा एक वेगळी ओळख जी अनेकांना माहिती नाही. अनेकांचा एक समज असतो की गोवा म्हणजे काहीतरी एक युरोपियन संस्कृतीचा भाग आहे, असं एक प्रतिमा गोव्याची असते जगभरामध्ये, परंतु खरा गोवा कसा आहे तर त्याची ओळख सुद्धा या पुस्तकाच्या निमित्तानं घडेल असं मला वाटतं. कारण मुळामध्ये आपण हे पुस्तक जे समर्पित केलेलं, अर्पण केलेलं आहे, ते इन्क्विजिशन मध्ये ज्यांनी यातना सोसल्या त्या सगळ्यांना आपण हे अर्पण केलेलं आहे. पंधराशे दहा मध्ये पोर्तुगीज गोव्यामध्ये आले आणि पंधराशे साठ मध्ये जे इन्क्विजिशन लागलं ते एकोणीसाव्या शतकापर्यंत कायम होतं. म्हणजे एवढी वर्ष, एवढा दीर्घकाळ ही इन्क्विजिशनची छळसत्र गोव्यामध्ये सुरू होतं. पण त्याच्यामध्ये असं म्हणतात की दोनशे अठ्ठेचाळीस वर्ष हे इन्क्विजिशन गोव्यामध्ये होतं आणि त्याच्यात अठरा हजार नऊशे अडुसष्ट जणांना शिक्षा दिली गेलेली होती. म्हणजे पोर्तुगीजांनी इथली मंदिरं पाडली, मूर्ती फोडल्या, त्या देवस्थानांच्या सगळ्या जमिनी जप्त केल्या आणि त्या चर्चला दिल्या गेल्या आणि जबरी धर्मांतर झाली, पोथ्या पुराणं जाळली गेली, आउट the फे नावाचे ग्रंथांचे दहनोत्सव गोव्यामध्ये साजरे केले गेले. तर अशा सगळ्या याच्यातून सुद्धा गोव्यानं आपलं सत्व आणि स्वत्व कसं जपलं हे या पुस्तकातून आपण दाखवलेलं आहे. त्यामुळे मला हे खूप महत्वाचं वाटतं की आपण एवढा हे प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे.
प्रभू सरांनी एवढं छान उत्तर दिलं आपल्याला आणि जयराज सरांबद्दल कौतुकाचे शब्द आणि पुस्तकाबद्दल पण एकंदर भूमिका मांडली. मी जयराज सरांना इथे विचारीन की त्यांना मुळात ही कल्पना कशी सुचली आणि त्यांना हे पुस्तक लिहावं असं का वाटलं?
माझ्या वडिलांना हे पुस्तक कोणीतरी दिलं होतं किंवा त्यांनी ते घेतलं होतं. जे ओरिजिनल पुस्तक मी जे रेफर करतोय ते, त्याचं नाव आहे Saligao, eighteen seventy three to nineteen seventy three, Patrocinio D'Souza D'Souza आणि अल्फ्रेड डिक्रूज या दोघांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे.
बरोबर.
तर वडिलांच्या निधनानंतर मला हे त्यांच्या पुस्तक संग्रहात मिळालं, म्हणून मी ते वाचलं. मला उत्सुकता होतीच, कारण माझी आधीची पुस्तकं आपण गोरखनाथ किंवा अशी पाहिली तर या इतिहासात जाऊन संस्कृतीचा विचार करून त्याचा अन्वयार्थ लावणं आणि ते अपडेट करणं.
बरोबर.
आता हे रेकॉर्ड झालं त्यांनी लिहिलंय ते. आणि हे दोघेही जर्नलिस्ट होते टाइम्स ऑफ इंडियामध्ये, म्हणजे रिस्पेक्टेड लोक होते.
हो.
मला असं आढळलं की हे पुस्तक एकांगी आहे आणि ह्या पुस्तकात फक्त ख्रिश्चन संस्कृतीचाच उल्लेख आहे आणि साळीगाव हे ख्रिश्चन सिव्हिलायझेशनच होतं, त्याच्या आधी तिथे काही नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात तसं नाहीये. आता माझे पूर्वजच तिथे होते, याचा अर्थ साळीगावमध्ये काही ना काही होतं, बरंच होतं. कारण साळगाव मधला साळ, साळ म्हणजे तांदळाची साल, हे तांदळाचा खूप मोठा व्यापार साळगावमध्ये होता, तर त्याचं अस्तित्व नाकारण्यात काही अर्थ नाही.
बरोबर.
तर ह्या पुस्तकाचं अस्तित्व मी पुन्हा नव्याने मांडण्याचा प्रयत्न विचार करून रिसर्च केला आणि साळगाव हे पुस्तक लिहिलं. त्याचं नाव साळीगाव. इतर सर्व गोव्यातील किंवा इतर ठिकाणातील गावाप्रमाणे जो रुलर येतो तो आपलं नाव देतो, तसं साळगावचं त्यांनी साळीगाव केलं. तर ह्या संदर्भात वाचन करता मला असं दिसलं, आता आपण म्हटलं तसं की पंधराशे अठ्ठेचाळीस मध्ये rigour of money rigour of money ह्या आमिषाने गावकर, हे गावकर हा त्यातला फार महत्वाचा फॅक्टर आहे. पण गावकर जेव्हा बाटले तेव्हा म्हणजे ते असं ते वाढत गेलं त्यासारखं, धर्मांतर होतं ते.
बरोबर.
आधी मोठे बरेच लोक झाले, मग बाकीचे हळूहळू, त्यांना काही इलाज उरला नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे या पुस्तकातच त्यांनी नमूद केली आहे की tax collector first provincial synod पंधराशे सदुसष्ट, इथे त्यांनी ठरवलं की या गावात एकही हिंदू ठेवायचा नाही, संपूर्ण गावाचं ख्रिश्चनीकरण करायचं. सुदैवाने तसं झालं नाही, ते म्हणत असले तरी सेन्सस तसं म्हणत नाही. पण बहुतांशी लोकांनी धर्मांतर केलं हे खरं आहे. आता त्यावेळीचे त्यांचा झालेला छळ आणि आर्थिक त्यांची जी झालेली कोंडी, कारण लोकल टॅक्स कलेक्टर हा ख्रिश्चन असावा असा त्यांनी नियम केला. आणि एकदा कलेक्टर हा तुमच्या हातातला असेल तर तुम्ही ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये काही करू शकता, रेव्हेन्यू मध्ये काही करू शकता, पोलीस म्हणजे होम डिपार्टमेंट त्याच्या हाताखाली येतं ना. तर त्याने कळस केला ते ह्या त्यांच्या रूलमुळे, आणि बाकीच्या लोकांनाही ख्रिश्चन होणं भाग पडलं. आता मी धर्माविषयी बोलत नाहीये इथे. ख्रिश्चन धर्म आजचे जे ख्रिश्चन आहेत गोव्यातले त्याचा आणि मी जे काय बोलतोय त्याचा संबंध नाही, कारण ते भारतीय आहेत आणि ते एकेकाळी हिंदू होते. तेव्हा माझा त्यांच्यावर रोष नाही किंवा मला त्यांच्यावर कॉमेंट करायचं नाही. मी पोर्तुगीज रूलवर बोलतोय आणि त्याचे जे त्याचा जो परिणाम झाला त्या रूल विषयी बोलतोय. बरं, पोर्तुगीज हे असं आपल्याकडेच वागले का? तर नाही. त्यांचं जिथे जिथे राज्य होतं जगात, कारण मला वाटतं दुसरे ग्लोबलायझेशन किंवा कॉलन कॉलनायझेशन करणारा दुसरा देश पोर्तुगाल होता, कारण त्यांचं नाविक सामर्थ्य होतं, त्यांच्याकडे मेटलर्जी होती, त्यामुळे मसल होता. ब्राझीलमध्ये तर त्यांनी इतका गोंधळ घातला की काही विचारू नका. आणि हे सगळं करून त्यांना मान्यता मिळाली का? तर नाही. एकदा इंग्लंडमध्ये असताना माझा एक बंगाली मित्र आणि मी आम्ही स्विस बारमध्ये जायचं ठरवलं आणि जवळच होतं, आम्ही वाय एम सी ए मध्ये राहत होतो. तिथे एक पोर्तुगीज बाई रिफ्यूज घेऊन राहत होती, ती वयस्कर होती, पन्नासची वगैरे असेल. ती म्हणाली मी पण येते. आम्ही तिघे गेलो तिथे. आम्हाला दोघांना सोडलं त्यांनी आतमध्ये आणि या पोर्तुगीज बाईला विचारलं, what a Portuguese is doing in a Swiss bar, please get out of here. मला असा धक्का बसला की ज्या लोकांनी आपल्यावर राज्य केलं त्यांची वंश हिला घेत नाहीत आतमध्ये आणि आपल्याला आतमध्ये घेतात. तर आजही पोर्तुगालविषयी युरोपमध्ये चांगलं मत नाही, कारण त्यांचं हे असं वागणं आणि ते दुर्दैवाने आमच्या पूर्वजांना झोंबलं. त्याला आता आपण काहीच करू शकत नाही. हा इतिहास आहे, त्याच्याकडे इतिहास म्हणून बघायला पाहिजे. माझे आजोबा स्थलांतरित झाले मालवणला, कारण गोव्यामध्ये त्यांना ते आयुर्वेद वगैरे काही त्रास व्हायला. तसे अनेक लोक स्थलांतरित झाले कोकणात, कोण कारवारला, कोण कुठे. पण त्यांनी गोव्याशी त्यांच्या मंदिराचा असलेला जो संबंध आहे तो तुटू दिला नाही. आजही ते शांतादुर्गेला येतात किंवा कुठे कुठे वेतोबाला येतात, रवळनाथाला. आमच्या मंदिराचं काय झालं, जे साळीगावमध्ये जे सॉरी साळगावमध्ये जे आमचं मंदिर होतं तिथे आज एक चर्च उभं आहे.
आणि कहर म्हणजे मी नाव घेणार नाही चर्चचं, कारण मला तो वादात पडायचं नाही, पण आहे. त्याच्या बाजूला आमच्या मंदिराचे सगळे जे रुईन्स आहेत ना, दगडाचे कोरलेले, ते त्यांनी अभिमानाने ठेवलेले आहेत आणि ते अत्यंत महत्वाचं चर्च आहे गोव्यातलं. तर अशा प्रकारची एखाद्या संस्कृतीचा नाश करण्याची वृत्ती ही कधीही वाईट आहे आणि ती आम्हाला भोगावी लागली. याच्यावर प्रियोळकरांनी जे पुस्तक लिहिलंय इन्क्विजिशन म्हणून, ते ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी जरूर वाचा. अप्रतिम पुस्तक आहे, मराठीत आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे. पण गणपती आणला तर हात तोडा अशा प्रकारचा छळ आमच्या पूर्वजांचा झाला. त्यातून जेनेटिकली आमची वृत्ती बदलली, आम्ही डिफेन्सिव्ह झालो. आता आमच्यामध्ये तसा कोणी फार मोठा माणूस होत नाही. म्हणजे बारदेसकरांबद्दल बोलतोय, जे बरोबर बॉर्डरला होते गोव्याच्या आणि महाराष्ट्राच्या, एक एक पोर्चुगीज लोक येत होते आणि त्यांचं मसाकर करत होते, कारण तिथे पोर्ट होतं, पोर्ट तेलेकॉल तेरेकॉल, त्यामुळे त्यांच्यात अनन्वित छळ झाले. याचे परिणाम पिढ्यानुपिढ्या भोगावे लागतात अशा प्रकारचे छळ. असो,
सर, मला पुढचा प्रश्न असा विचारावासा वाटतो तुम्हाला की ऐतिहासिक पुस्तकासाठी लेखन करणं खूप कठीण असतं, तर अशा पुस्तकासाठी लेखन करताना, संशोधन करताना तुम्हाला कशा अडचणी आल्या किंवा तुम्ही कशा प्रकारे त्यातून मार्ग काढला?
एक तर मी इतिहास तज्ञ नाही, इतिहास माझा विषय नाही, माझा विषय अर्थशास्त्र आहे. पण मी इतिहासावर लिहितो. मुंबई शहराचं गॅझेट मी लिहिलंय,
बाजीराव पुस्तक.
हा बाजीराव लिहिले. ह्या हे पुस्तक अत्यंत छोटं पुस्तक आहे. जेवढं पुस्तक ओरिजिनल त्यांनी लिहिलं आहे ना, हे सालिगाव इंग्रजी पुस्तक, त्या त्याच्यात म्हणजे त्याचा रेकॉर्ड जो आहे तो अँटी रेकॉर्ड करण्यासाठी, आता हे डिजिटल आहे की नाही माहित नाही, पण माझं पुस्तक जगाच्या अंतापर्यंत राहील. तो मला रेकॉर्ड तयार करायचा आहे माझ्या पूर्वजांच्या गावाविषयी, की ते किती सुंदर, रमणीय आणि चांगलं गाव होतं आणि ते वसवलं कुठल्याही परकीय शक्तीने नाही, तर ते माझ्या देशातल्या ह्या मातीतल्या गोवेकरांनी ते वसवले आहे. आणि त्यामुळे छोटं पुस्तक असल्यामुळे मला फारसा रिसर्च करावा लागला नाही, कारण माझं जे ध्येय होतं तेच लिमिटेड होतं. गोव्याची संस्कृती याच्यावर मी काय लिहिलेलं नाही.
विशेष. मी साळगाव विषयी लिहिले आणि इथे मला एका माणसाचा उल्लेख करावा लागेल, तो म्हणजे गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर. मला माहित नाही त्यांनी एवढा फोकस साळगावला का दिला ते, पण साळगावमध्ये बऱ्याच त्यांनी इंडस्ट्रीज आणल्या, सरकारी ऑफिसेस आणली, रिहॅब करण्याचा खूप प्रयत्न केला, हिंदू रिहॅब. ते कारण त्यांचं नाव घेतल्याशिवाय हा इंटरव्ह्यू पुरा होणार नाही, म्हणून मी त्यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. हा, तर आमचं जे मंदिर ते पाडलं साळगावमधलं, तेव्हा आमच्या पूर्वजांनी अडवलपाल गोवा असनोऱ्याजवळ इथे रिफ्यूज घेतला आणि आज आमचं मंदिर अडवलपालला आहे, पण ते ओरिजिनली साळगावला होतं
अच्छा.
आणि त्याचे लेखी पुरावे आहेत. आणि आमचा देव सुद्धा आम्हाला घेऊन जावा लागला त्याला वाचवायला, नंतर फोडला असता तो. आणि हे फोडताना त्यांनी स्थानिक लोकांचीच मदत घेतली. गावकार जे होते त्यांना धाकदपटशा, आमिष काय ना काय दाखवून, कारण लोक बदलले ते काही स्पिरिच्युअली बदलले नाहीत. एक तर मडगावच्या आसपासचे जे कृष् हिंदू होते श्रीमंत, ते प्रॉपर्टीज राखा राहण्यासाठी बदलले, कारण त्यांच्या प्रॉपर्टीज गेल्या असत्या. मग काही पैशांनी बदलले, तर काही आमिषांनी बदलले, तर काही धोपटून बदलले, तर मेजॉरिटी धोपटून बदलली.
अ, जयराज सरांनी आपल्याला इतिहासात म्हणजे साळगावमध्ये इतिहासात काय घडलं त्याच्याबद्दल काही आठवणी सांगितल्या. मी परेश प्रभू सरांना विचारीन की आजचं साळगाव आणि जयराज सर सांगत होते कालचं साळगाव आणि तुम्ही बघत असलेलं किंवा तुम्ही पाहिलं असलेलं आजचं साळगाव याच्याबद्दल आम्हाला काही सांगा.
निश्चितपणे याच्यामध्ये फरक आहे, कारण आज ते पूर्ण ख्रिश्चनांचं गाव झालेलं आहे. पण जसं जसं साळगावकर सरांनी सांगितलं की एकेकाळी तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरं होती. गोव्याचा जर आपण इतिहास बघितला पोर्तुगीज काळामध्ये तर तिथल्या जेझुईट आणि फ्रान्सिस्कन मिशनरी किंवा डोमिनिकन मिशनरी यांच्यामध्ये त्यांनी विभागणी केलेली होती. म्हणजे पोर्तुगालच्या राजानं हा बारदेश, म्हणजे कसं आहे गोव्याचा आजचा गोवा तुम्ही त्याच्या सीमा बघू नका, पोर्तुगीज काळामध्ये साडेचारशे एकावन्न वर्ष जे राज्य होतं पोर्तुगीजांचं गोव्यावरती, तर त्याच्यामध्ये मुख्यतः पोर्तुगीजांनी सुरुवातीला गोवा बेट काबीज केलं, म्हणजे जुने गोवे ज्याला आपण म्हणतो ओल्ड गोवा, आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूची चार बेटं म्हणजे दिवाडी, वांशी, जुवे आणि चोडण ही चार बेटं त्यांनी आपल्या ताब्यात घेतली. नंतर त्यांनी तिसवाडी म्हणजे तिथे पणजी शहर जे आहे आज, तर तो भाग ताब्यामध्ये घेतला. त्याच्यानंतर बारदेस म्हणजे म्हापसा आणि त्याच्या भोवतालचा सगळा भाग ताब्यात घेतला, आणि नंतर सालसेत म्हणजे मडगाव आणि आजचं मुरगाव हा सगळा भाग त्यांच्या ताब्यामध्ये चारशे एकावन्न वर्ष होता. आणि बाकीच्या त्याला आपण ओल्ड कॉन्क्वेस्ट असं म्हणतो, जुन्या काबिजादी असं म्हटलं जातं. आणि बाकीचा जो भाग आहे म्हणजे जो पेडणे, डिचोली, सत्तरी हा उत्तरेकडचा भाग असेल किंवा फोंडा, सांगे, केपे, काणकोण हा दक्षिणेचा भाग असेल, हा त्यांच्या साम्राज्याचा भाग तेव्हा नव्हता, तो खूप उशिरा त्यांच्या ताब्यात आला. जवळजवळ अठराव्या शतकामध्ये त्यांच्या ताब्यामध्ये आला. म्हणजे तिथे जेमतेम दीडशे वर्ष त्यांची सत्ता या नव्या काबिजादीवरती, न्यू कॉन्क्वेस्ट वरती होती. आणि जुन्या काबिजादी ज्याला आपण म्हणतो, हा जो तिसवाडी, बार्देस आणि सालसेत हा जो भाग होता, तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की धर्मप्रसारासाठी प्रांत वाटून दिले गेले. म्हणजे बार्देस हा फ्रान्सिस्कनांच्या ताब्यामध्ये होता आणि तिसवाडी आणि सालसेत हा जेजुइटांच्या ताब्यामध्ये होता. त्यामुळे त्यांनी काय केलं की तिथली मंदिरं पाडली. इव्हन फ्रान्सिस्कनांनी सुद्धा बार्देसमध्ये जवळजवळ तीनशे मंदिरं पाडली त्या काळामध्ये. आणि त्याची याद्या उपलब्ध आहेत की किती मंदिरं पाडली, त्याची सगळी संपत्ती जप्त करून, जसं साळगावकर सरांनी सांगितलं, ती चर्चला आणि सरकारला अशी ती संपत्ती दिली गेली. त्याच्यामध्ये नाथनोळ्याचा रवळनाथ आणि साळगावचा शर्वाणी वेताळ हे अडवलपाल गावामध्ये स्थलांतरित केले गेले. अनेक अशी मंदिरं आहेत बार्देशमधल्या गावामधली. तिथे शिरोडा नावाचं गाव होतं, ज्याला सेरुला म्हटलं जातं, तर ती तिथली सतरा मंदिरं होती आणि त्याच्यातली अनेक मंदिरं आज मुळगाव नावाचं गाव आहे डिचोली जवळ, तिथे स्थलांतरित झालेली आहेत. त्याच्यामध्ये धाकटी आणि व्हडली वनदेवी आहे, पोंबुर्पे म्हणून गाव आहे तिथलं, आणि तिथली शांतादुर्गा, किंवा मैडे नावाचं गाव आहे तिथली शांतादुर्गा हे मुळगावला स्थायिक झालेले, स्थलांतरित झालेले आहेत. लोकांनी आपले घरदार सोडली, पण आपले देव घेऊन ते एका राती एका रात्रीमध्ये त्यांनी स्थलांतर केलेली आहेत. आणि अनेक मंदिर अशी नावं आहेत प्रत्येक गावागावामधली की लोकांनी आपलं घर घरादारावर पाणी सोडलं, पण आपले देव आपल्या सोबत नेले आणि देव काहीतरी आपलं पुढची काळजी घेईल.
रक्षा.
हा, तर त्यामुळे हे स्थलांतर झाली. त्यामुळे साळगाव मधली जी मूळ लोकसंख्या होती तर ती राहिली नाही, तर ती त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाली. पुस्तकामध्ये त्याचा तपशील सरांनी दिलेला आहे. परंतु आज साळगावचं चित्र वेगळं आहे. आज साळगाव हे ख्रिस्ती प्रधान, आणि त्याच्यामध्ये कसं झालं परत, जसं सरांनी सांगितलं, धर्मांतर ही काही लोकांनी स्वखुशीने केलेली धर्मांतर नव्हती, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी होत्या. मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की आजारी माणसांची सेवा शुश्रूषा करायला सुरुवात केली, ती आमिषानं काही लोकांची धर्मांतर झाली. काही लोकांच्या मालमत्तेवर त्यांनी जप्ती आणली, म्हणजे धर्मांतरित झाल्यानंतर त्यांना मालमत्ता परत मिळायच्या, त्यामुळे मालमत्तेसाठी काही जण काही लोक धर्मांतरित झाले. आणि काही कुटुंब जी होती जी ज्यांनी स्थलांतर केलं नाही, मग अशी धोंड किंवा कामत, प्रभू अशी नावं आहेत त्यांची मूळ नावं, तर त्यांना कॅथलिक त्यांची धर्मांतर झाली आणि त्यांना नवी नावं कोस्ता, फेर्राव, सिक्वेरा, पिंटो, मरगुलाव अशी नवी नावं त्यांना मिळालेली आहेत. त्यामुळे आज तिथे साळगावमध्ये जी ख्रिस्ती लोक आहेत तर त्यांचे पूर्वज हिंदूच होते निश्चितपणे, आणि त्यावेळी हे सगळे धर्मांतरित त्या काही पिढ्यांच्या आधी झालेली धर्मांतरणं आहेत. त्यामुळे गोव्यामध्ये हिंदू ख्रिश्चनामध्ये जो सलोखा दिसतो त्याचं मूळ कारण हे आहे की मूळ प्रवृत्ती एकच आहे ना सगळ्यांची. जरी धर्मांतर झालेलं असलं तरी मूलतः हे एकाच संस्कृतीमधून आलेले लोक आहेत, त्यामुळे ही परंपरा आहे. त्यामुळे आजचं साळगाव भौतिकदृष्ट्या बदललेलं असेल परंतु त्याचा आत्मा एकच आहे असं मी म्हणेन.
अ, जयराज सरांनी नुकतीच साळगावला भेट दिली होती. मी सरांना विचारेन की तुम्ही म्हणजे आधीच्या तुमच्या साळगावच्या आठवणी आणि आता पाहिलेलं साळगाव याच्याबद्दल तुम्ही काही सांगाल का आम्हाला?
हे बघा, जसा साळगावचा आणि माझा तसा कनेक्ट नाहीये, कारण मी तिकडे व्हिजिटर म्हणूनच जातो, माझं कोणी नातेवाईक तिथे नाहीये आणि त्यामुळे बदल तर होतोच आहे, कारण परदेशाहून लोक इथे येऊन गोव्यात येऊन स्थानिक होण्याचं प्रमाण सतत वाढत आहे आणि परदेशाहूनच नाही तर उत्तरेकडून दिल्लीकडून सुद्धा खूप लोक गोव्यात येऊन स्थायिक होत आहेत. त्यामुळे हे बदलत असतं, त्याची स्कायलाईन म्हणता येणार नाही, परंतु जिओग्राफी ही बदलत असते, परंतु अत्यंत संथ गतीने बदलते आणि लोकही खूप संथ गतीने राहतात. पण ते लोक जे आहेत ते सर म्हणाले तसे खूप क्लासिक लोक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सुझा नावाचा जो आंतरराष्ट्रीय कीर्तीचा कलाकार आहे, आता राहिला नाही तो, फ्रान्सिस सुझा, तो आता तो साळगावचा आहे.
फ्रान्सिस.
त्यामुळे तिथे जी कला आहे, जे सामंजस्य आहे, जे एक सौहार्दाचं वातावरण आहे, हे त्या मानसिकतेतून आहे, जे कलासक्त मानसिकता आहे त्यातून आलेलं आहे. साळगावचे लोक व्हायलंट नाही आहेत. ते ख्रिश्चन असले काय, हिंदू असले काय, तुम्हाला व्हायलन्स, धार्मिक दंगली वगैरे काय दिसणार नाही तिकडे, कारण ते तू जग मीही जगतो म्हणजे सुशेगात वृत्तीचे लोक आहेत. आणि मग त्यात तिथे धर्माचा काही अडचण येत नाही आणि त्यामुळे संथ गतीने बदलते. आता काय बदलणार ते? पोर्तुगीजांनी जो जे बदल मुळात जे केले आणि आमच्या देवळाचा चर्च केला, आता केला, त्याच्यानंतर आम्ही काय करू शकत नाही त्याचं. अशा वृत्तीचे लोक आहेत की झाले गेले आपण ते मरोते मरोते असं म्हणतात आणि ते समाधानाने राहतात. बाकी civilization is civilization is a rich civilization in a way historically. After or before Saligao was there, Goa was a rich civilization.
A, sir, आपण एक शेवटचा प्रश्न घेऊया. मी प्रभू सरांना विचारेन की आजचा साळगाव आणि एकंदरच गोव्यामधील वाचन संस्कृती आणि एकंदरच सांस्कृतिक जीवन तिकडचं कसं आहे आम्हाला जरा सांगा.
जसं सरांनी सांगितलं, साळगावमध्ये मोठी परंपरा आहे. फ्रान्सिस न्यूटन सोझा हे साळगावचे होते. त्याचबरोबर तिथे सहकारी तत्वावर ऊस लागवड सुद्धा प्रयोग केलेला, मेजर जोस अंतोनियो पिंटो, असे प्रयोग झालेले आहेत. गोव्याचे एक मुख्यमंत्री होते विल्फ्रेड डिसोजा, हे साळगावचे होते. किंवा उपसभापती शंभूभाऊ बांदेकर यांच्या पुस्तकासाठी सुद्धा आपल्या श्याम तारेंना खूप मदत झाली, तर ते साळगावला राहतात. अनेक लोक आहेत. साळगावला एक कचरा प्रकल्प आहे. आज संपूर्ण गोव्याचा कचरा तिथे त्याच्यावर प्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीने केली जाते. मगाशी पर्रीकरांचा उल्लेख सरांनी केला, तर जर्मन तंत्रज्ञानावर आधारित असा तो अत्याधुनिक प्रकल्प आहे जिथे कचऱ्यावरती पूर्ण प्रक्रिया केली जाते. त्यामुळे साळगाव हे निश्चितपणे आज बदललेलं जरी असलं तरी एक, जसं सरांनी सांगितलं की एक संस्कृती समृद्ध असं एक गाव आहे, सुशिक्षित सुसंस्कृत लोकांचं गाव असं त्याची ओळख गोव्यामध्ये आहे. वाचन संस्कृतीचं जर आपण म्हणालात तर गोव्यामध्ये एक सांस्कृतिक गोव्याचा एक कणा म्हणता येईल अशा प्रकारचं एक गोव्याचं स्वरूप आहे. म्हणजे गोव्याचं एक उथळ चित्र जगापुढे आज मांडलं जातं टुरिझममुळे मुख्यतः, की खा प्या मजा करा, आणि लोकांना असं वाटतं की गोव्यातले सगळे लोक दारुडे आहेत, कॅसिनोमध्ये जाणार आहेत, तर असं काही नाहीये. खरा गोवा हा पूर्ण वेगळा आहे. जसं सरांच्या पुस्तकामधून तुम्हाला जसं साळगाव दिसेल तसं एक वेगळा गोवा पण त्याच्यामध्ये दिसेल. की गोवा म्हणजे गोव्याची पर्यटन, तुम्ही चार दिवसांसाठी गोव्यामध्ये येता आणि गोव्याविषयी चुकीचे समज करून घेऊन जाता. म्हणजे किनारपट्टीवरचा थोडा भाग म्हणजे गोवा नाही, गोवा पूर्ण त्याचं एक वेगळं सांस्कृतिक स्वरूप आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या कला असतील, सगळ्या त्याच्यामध्ये वाचन संस्कृतीचा आपण मला प्रश्न विचारला तर निश्चितपणाने एक चांगली वाचन संस्कृती, मराठीची एक मोठी परंपरा गोव्यामध्ये आहे. नुकतंच माझं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, गोमंतकाचा आत्मस्वर मराठी असं त्याचं नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये गोव्यामध्ये चौदाव्या शतकापासूनचे सगळे पुरावे त्याच्यात दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शिलालेख आहेत, ताम्रपट आहेत, त्याच्यामध्ये सांस्कृतिक जीवनामध्ये हे सगळे मराठीचे एक मोठा वारसा परंपरा गोव्यामध्ये आहे. कोकणी आम्ही बोलतो, घरामध्ये आम्ही कोकणी बोलतो, परंतु आपला सगळा वाचन लेखन व्यवहार हा मराठीमध्ये पिढ्यानपिढ्या शतकानुशतके होत आलेला आहे. त्यामुळे वाचनाची एक चांगली संस्कृती गोव्यामध्ये निश्चितपणे आहे. आणि गोव्यात सेंट्रल लायब्ररी ही पोर्तुगीजांनी त्यांच्या काळामध्ये स्थापन केलेली होती, त्याचं आज कृष्णदास शामा मध्यवर्ती ग्रंथालय असं नाव आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांची शाखा आहेत. आणि हे कृष्णदास शामा हा गोव्यातला ज्ञात असा पहिला ग्रंथकार अशी त्याची ओळख आहे. पंधराशे सव्वीस मध्ये श्रीकृष्ण चरित्र कथा नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला, ज्याच्यावरती प्रियोळकरांचा मगाशी सर आपण उल्लेख केला. प्रियोळकरांचे शिष्य डॉक्टर वि बा प्रभुदेसाई यांनी त्याचं संपादन केलेलं आहे. त्याच्या तीन प्रती त्यांना सापडल्या होत्या. एक त्यांना लोलिये नावाचं गाव आहे दक्षिण गोव्यामध्ये, ते विहिरीमध्ये त्यांना एक प्रत सापडलेली होती, देवनागरीमधली प्रत. एक प्रत त्यांना उज्जैनला सापडली, कारण संत सोयरोबानाथ आंबिये यांचा उत्तरार्ध उज्जैनमध्ये गेलेला होता. शिंद्यांची राजधानी ग्वाल्हेरच्या आधी उज्जैन होती, तर तिथे त्यांना एक प्रत सापडली. आणि तिसरी प्रत ब्रागमध्ये, पोर्तुगालमध्ये त्यांना सापडली. असा तो ज्ञात ग्रंथ पहिला मराठीमधला. त्याच्या त्याचे वेगवेगळे अध्याय जे आहेत, अवस्वर आहेत, सातव्या अवस्वरामध्ये तो असं म्हणतो की कृष्णदास दशमस्कंदीचा सांगेन वृत्तांतु मराठी, म्हणजे भागवताचा दहावा स्कंद जो आहे तर त्याच्यावरची ती टीका आहे. आणि एकनाथांनी जी टीका लिहिली भागवतावरती त्याच्या आधी हा ग्रंथ गोव्यामध्ये लिहिला गेलेला होता. त्यामुळे अशी लेखन वाचनाची परंपरा गोव्यामध्ये शतकानुशतकांची आहे आणि हे आपलं पुस्तक हे त्याच्यात एक नवीन भर घालेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
एक एक तुम्ही सांगितलं आता त्याला एक मी जोड देतो. डॉक्टर अनिल काकोडकर हे गोव्याचे, आणि त्यांच्याबरोबर काही काम करण्याचा योग मला आला.
हो,
तर एकदा आम्ही पिसुर्लेकरांबद्दल बोलत होतो, तर ते म्हणाले per square metre per square kilometre विद्वत्ता मोजायची झाली तर या देशात गोव्याचा क्रमांक पहिला लागेल. काकोडकरांनी हे म्हणणं हे महत्वाचं आहे ना.
निश्चितच.
गोव्याने सगळ्या क्षेत्रांना योगदान दिलेलं आहे. कलेच्या क्षेत्रामध्ये असेल, संशोधनाच्या क्षेत्रामध्ये असेल, ललित लेखनाच्या ह्याच्यामध्ये असेल. कारण ह्याचा निसर्ग जो आहे ना, इथला गोव्याचा निसर्ग आणि संस्कृती, जे सांस्कृतिक वारसा जो आहे जो साळगावमध्ये दिसतो, तर तो संपूर्ण गोव्याची एक वेगळी ओळख त्या पुस्तकातनं होईल असं मला वाटतं.
तर thank you so much. तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हाला पुस्तक आणि एकंदर साळगावबद्दल माहिती दिली. <laughs> आम्हाला ऑनलाईन पद्धतीनेही तिथपर्यंत पोहोचवला, अनुभव दिला तो. मी जयराज सरांना आणि परेश प्रभू सरांना विनंती करते, आपण प्रकाशन करूया पुस्तकाचं एक औपचारिक.
<laughs>
ठीक आहे, फोटो जायचं सर तिकडनं.
मी स्क्रीनशॉट पाठवेन तुम्हाला इकडनं.
आम्ही पण काढतो, एक मिनिट थांबा सर. जयराज सर. नाही सर.
सर धरा ना पुस्तक हातात एक मिनिट.
पुस्तक.
हा, thank you thank you.
Thank you sir.
आपण मुंबईत आलात तर जरूर भेटू आणि मी गोव्याला आलो तर आपली भेट घेतो.
हो सर, निश्चितपणे, निश्चित. कारण आपले जयंतरावांशी माझा संपर्क होता पूर्वी, आमच्या दैनिकासाठी त्यांनी लेख लिहिलेले आहेत अनेकदा. म्हणजे गणपतीवरचा लेख ते विना मानधन लिहित असत आमच्यासाठी, पैसे घेत नसत, चेक पाठवलेला परत पाठवलेला होता त्यांनी.
हो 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 हो.
त्यामुळे त्यामुळे गोव्याशी आपले ऋणानुबंध हे कायम आहेतच साळगावकरांचे. त्यामुळे निश्चितपणे आपण आलात तर जरूर भेटू.
अ, मी परेश प्रभू सरांना thank you म्हणेन, त्यांनी खूप छान प्रस्तावना सरांच्या पुस्तकाला दिली होती आणि आज ऑनलाईन प्रकाशनासाठी त्यांनी अ, पटकन सगळी तयारी केली आमच्यासाठी आणि जॉईन झाले ते आम्हाला. Thank you sir. आणि नवीन पुस्तकासाठी जयराज सरांनाही शुभेच्छा.
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you sir.